नमस्कार बालदोस्तांनो. बघा, आज आपण माझे कुटुंब आणि घर हा पाठ आज आपण अभ्यासणार आहोत. आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सर्वजण वेगवेगळ्या तुमच्या कुटुंबातून आलेल्या, बरोबर? तुमच्या कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत? तुमच्या कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत कृष्णा?
10.
तुझ्या फक्त तुझ्या कुटुंबात किती आहेत तुझ्या घरामध्ये? 4. हा ईश्वरी, तुझ्या 6. नैतिक सांग. 6. बरं ठीक आहे, बर असो. बघा, आता सगळ्याच्या कुटुंबामध्ये कोणाच्या कुटुंबात 2 असतील, कोणाच्या 4 असतील, कोणाच्या 6 असतील, कोणाच्या 10 असतील, कोणाच्या 20 असतील. आता तुम्ही म्हणाल 20 जण, हा मोठं कुटुंब असते. ज्या घरामध्ये मोठं कुटुंब आहे, मोठ्या कुटुंबात जास्त व्यक्ती असतात. तर आज आपण कुटुंब म्हणजे काय हे बघणार आहोत. बघा, आपण आपल्या कुटुंबामध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये आपण जन्म घेतो, आपल्या आईच्या पोटी आपण जन्म घेतो आणि आपल्या घरामध्ये लक्ष द्या सर्वांनी, आपल्या घरामध्ये आपण लहानाचे मोठे होतो. आपला सांभाळ कोण करते? आणि फक्त आईच का? नाही, आई बाबा, आणखी आजोबा आजी, आणि जर एकत्र कुटुंब असेल तर काका काकू हे सुद्धा आपला सांभाळ करतात. मग बघा, आपल्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि आपण सुरक्षित राहण्यासाठी आपल्या घरचे जे कुटुंबातील सदस्य आहेत किंवा तुमचे आई बाबा आहेत हे पुरेपूर काळजी घेतात. तुम्ही सुरक्षित कसे राहाल याची सगळी काळजी त्यांनी घेतलेली असते. आपले अन्न, वस्त्र आणि निवारा यांची गरज कुटुंबातूनच पूर्ण होते. बघा, आपल्याला जर कुटुंब नसतं तर आपण जेवलो कुठं असतो, झोपलो कुठं असतो, है ना? तुम्हाला कपडे कोण आणून दिला असतं, राहायला घर कुणी दिलं असतं? निवारा, अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या ज्या गरजा आहेत ह्या तुमच्या कुटुंबातूनच तुमचे आईवडील पूर्ण करतात. बघा, कुटुंबातील इतर व्यक्तीही आपला सांभाळ करतात, म्हणजे तुमच्या आजी आजोबा हे सुद्धा तुमचा सांभाळ करतात. मग कुटुंबातल्या व्यक्तींमध्ये जिव्हाळा असतो. तुमच्या आईला जर बरं नसेल तर तुमची काकू स्वयंपाक करते, है ना? तुमचं केस विंचरून देणं, तुमच्या शाळेची तयारी करणं, तुमची कधी कधी तुमची काकू करते.
आणि तुमची काकू आजारी असेल तर तुमची आई करते. म्हणजे ह्या एकत्र कुटुंबामध्ये जास्त जिव्हाळा असतो, म्हणून तुम्हाला मग काकूची पण माया येते, आईला पण तुम्हाला तेवढंच प्रेम करावं वाटतं, जेवढं आईला करता तेवढं आजोबांना, आजींना, आहे ना, म्हणजे सगळेच तुम्हाला हवे हवेसे वाटतात. मग बघा, सगळेजण एका कुटुंबात राहिल्यावर एकमेकाला जास्त मदत करतात आणि मग त्यांच्यामध्ये जास्त जिव्हाळा निर्माण होतो. कोणी आजारी पडू नये म्हणून ते एकमेकाची काळजी घेतात. जावा जावा असतील, एकीला जर जास्त काम लागलं तर दुसरी काय करते, तिच्या मदतीला जाते. जाते की नाही? हा, ज्याच्या घरी एकत्र कुटुंब आहे त्याला हे माहिती आहे. आणि जे वेगळे वेगळे राहतात त्यांना मग ते एकमेकाच्या मदतीला जात नाहीत आणि त्यांच्यामध्ये जिव्हाळा सुद्धा राहत नाही. मग एकत्र कुटुंब का असावं? कारण ते एकमेकाच्या मदतीला जातात आणि एकमेकाच्या मदतीला गेल्यामुळं त्यांच्यामध्ये जिव्हाळा निर्माण होतो, त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होतं. बरेच कुटुंब असे आहेत की सख्या काकूला बोलत नाहीत, सख्या काकाला बोलत नाहीत, वेगवेगळे राहतात. मग त्यांच्या कुटुंबामध्ये जिव्हाळा असणार आहे का? नाही. तुम्ही त्या काकूला काकू म्हणणार आहात का? नाही. म्हणून असलं कुटुंब, असं जर कुटुंब असेल तर त्या कुटुंबामध्ये, दोन कुटुंबामध्ये जिव्हाळा राहत नाही. बघा, तर आपल्या आजारपणात आपले आई वडील आपली काळजी घेतात. आता आपण कुटुंब म्हणजे काय, छोटे कुटुंब आणि मोठे कुटुंब बघणार आहोत. काय? छोटे कुटुंब आणि मोठे कुटुंब. छोटे कुटुंब. आता छोटे कुटुंब कुणाला म्हणायचं बघा, ज्या घरामध्ये तुमचे बाबा, बघा मी काय म्हणते, बाबा, आई, तुमचा भाऊ आणि बहीण एवढेच राहतात, त्याला छोटं कुटुंब म्हणतात. मग मोठे कुटुंब कुणाला म्हणायचं? मोठे कुटुंब कुणाला म्हणायचं? नीट बघा, खूप महत्वाचं आहे. मोठे कुटुंब कुणाला म्हणायचं? ज्या घरामध्ये तुमचे आई, बाबा, तुम्ही, तुमची ताई, तुमचा दादा, तुमचा काका, तुमची काकू, काकाचे लेकरं म्हणजे तुमचे चुलत भावंड, हे सगळे एकत्र राहतात, त्याला मोठं कुटुंब असं म्हणतात. एकत्र म्हणजे एकाच घरात, एकत्र म्हणजे एकाच घरात राहतात, त्याला मोठं कुटुंब असे म्हणतात. मग तुम्हाला माहिती आहे की माझं छोटं कुटुंब आहे का मोठं कुटुंब आहे? तुमचं कुटुंब कसं आहे आता तुम्हाला कळालं? तुमचं कुटुंब छोटं आहे का मोठं आहे?
कार्तिक, तुमचं कुटुंब कसं आहे?
मोठं.
मोठं आहे. का तर त्याचे काका काकू, त्याची चुलत बहीण सगळे सोबत राहतात, आजोबा आजी सगळे सोबत राहतात. मग ह्यांचं कुटुंब कसं आहे? मोठं. तुझं कोणतं कुटुंब आहे? मोठं. एकत्र राहतात का एकाच घरात? प्रश्न फक्त बोलण्याचा नाही, सगळे एकत्र राहतात का हा प्रश्न आहे. एकाच घरात आणि एकत्र राहतात, एकमेकाच्या मदतीला धावतात, एकमेकामध्ये खूप जिव्हाळा आहे, त्याला मोठं कुटुंब म्हणायचं. दोन चुली झाल्या की ते कुटुंब एकत्र कुटुंब आणि मोठं कुटुंब होईल का? नाही. त्याची चूल वेगळी आणि याची चूल वेगळी, काकाची चूल वेगळी, तुमची चूल वेगळी, म्हणजे ते एकत्र कुटुंब आहे का? नाही. त्याला विभक्त कुटुंब म्हणतात. काय म्हणतात? विभक्त. काय म्हणतात? कुटुंब. बर, बघा मग आपल्या कुटुंबाला बघा, नातेवाईक आपल्या कुटुंबाचं विस्तारित रूप आहे. आपले जे नातेवाईक आहेत, मग नातेवाईकामध्ये कोण कोण येते? मामा, मामी, आत्या, मावशी, है ना, हे सगळे आपले.